खासदार सुप्रियाताई सुळे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कन्या आहेत. राजकारणाचा वारसा असताना देखील सुप्रियाताईंनी आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले आहे. तर आज आपण सुप्रियाताई सुळे यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. शरद पवार यांचे प्रतिभाताई यांच्याशी लग्न ठरले तेव्हा प्रतिभाताईंची एकच अट होती, आपल्याला एकच मूल हवं, तो मुलगा असो की मुलगी. त्यानंतर 30 जून 1969 रोजी सुप्रियाताईंचा जन्म झाला. आपली एकुलती एक मुलगी आहे, तिचा कसलाही विचार न करता त्यांनी कुटुंब नियोजनाचा निर्णय घेतला. 44 वर्षापूर्वीही प्रतिभाताई आणि शरद पवार यांचे विचार किती आधुनिक होते हे आपल्याला याच्यावरून समजतेच. तेव्हा आपला समाज एवढा मागे असताना देखील त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला होता. असे उच्चवर्णीय असणाऱ्या घरामध्ये सुप्रियाताईंनी जन्म घेतला. त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचे पूर्ण स्वातंत्र्य देखील देण्यात आलं होतं. सुप्रियाताईंना कधीही कुणी तू हे कर किंवा असं शिक्षण घे याची सक्ती अजिबात केली नव्हती, असं त्या स्वतः सांगतात. त्यांच्या आयुष्यातील सर्व निर्णय त्यांनी स्वतः घेतले आणि त्यांच्या आईवडिलांनी देखील त्यांच्या निर्णयाला पूर्णपणे साथ दिली होती. मग ते त्यांच्या शिक्षणाबद्दल असो किंवा त्यांच्या लग्नाबद्दल. जनतेच्या हक्कासाठी लढणाऱ्या आणि न भीता लोकसभेत आपले मुद्दे मांडणाऱ्या सुप्रियाताई कॉलेजमध्ये खूपच लाजाळू होत्या. त्यांचे शालेय शिक्षण सेंट कोलंबस हायस्कूलमध्ये झाले असून त्यांनी 12वी नंतर मायक्रोबायोलॉजी BSc मध्ये केली आहे. कॉलेजमध्ये असताना शरद पवार हे मुख्यमंत्री होते, तरीही त्या कॉलेजमध्ये साध्या भोळ्या राहायच्या. उलट त्या सर्वसामान्य मुलीप्रमाणेच बसमध्ये ये जाय करत असायच्या. सुप्रियाताई नंतर पुण्याला काकांकडे राहायला गेल्या आणि तेथे त्यांनी एका वृत्तसमूहात काम देखील केले आहे. नंतर एखाद्या वर्षांनी त्यांची भेट सदानंद राव यांच्यासोबत झाली. त्यांची भेट एका फॅमिली फ्रेंडकडे झाली होती. पहिल्या भेटीनंतर त्यांनी 6 महिने एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ दिला आणि नंतर.